भारतीय नौदलानं पस्तीस सोमालियन चाच्यांना अटक केली आहे. सोळा मार्चला नौदलानं व्यापारी जहाजाची सोमालियन चाच्यांच्या तावडीतून सुटका केली होती. तसंच पस्तीस सोमालियन चाचे ताब्यात घेतले होते. आता कस्टम आणि इमिग्रेशनच्या औपचारिकतेनंतर या समुद्री लुटेऱ्यांना मुंबई पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. नौदलानं भारतीय किनाऱ्यापासून दोन हजार सहाशे किलोमीटर दूर असलेल्या या लुटारूंवर कारवाई करून त्यांना आत्मसमर्पण करण्यास भाग पाडलं. सुमारे चाळीस तास चाललेल्या या कारवाईमध्ये नौदलाच्या I N S Kolkata आणि I N S Subhadra युद्धनौका, ड्रोन आणि सागरी कमांडो सहभागी झाले होते. मार्कोस कमांडोसाठी अनेक खास बोटीही अरबी समुद्रामध्ये सोडण्यात आलेल्या होत्या आणि या बोटींच्या मदतीनं भारतीय मार्कोस कमांडोनं या अपहरण केलेल्या व्यापारी जहाजावर चढून तिथं कारवाई करून समुद्री लुटारूंना आत्मसमर्पण करण्यास भाग पाडलं. पस्तीस सोमालियन चाच्यांना या प्रकरणामध्ये आता अटक केलेली आहे. मुंबई पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. कस्टम आणि इमिग्रेशनच्या औपचारिकतेनंतर या समुद्री लुटेऱ्यांना मुंबई पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. एका बाजूला आपण या चाच्यांची दृश्य पाहतोय. नौदलानं भारतीय किनाऱ्यापासून दोन हजार सहाशे किलोमीटर दूर असलेल्या या लुटारूंवर कारवाई करून त्यांना आत्मसमर्पण करण्यास भाग पाडलेलं होतं. सुमारे चाळीस तास ही कारवाई चालू होती. नौदलाच्या I N S Kolkata आणि I N S Subhadra युद्धनौका, ड्रोन आणि सागरी कमांडो या कारवाईमध्ये सहभागी झाले होते.